वडिलांचं पुण्यस्मरण आणि गरिबांना मायेची ऊब. दिपक निमसे यांच्यातर्फे गरजवंतांना तीनशे ब्लँकेटचं वाटप. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणारे अनेक महाभाग आज मितीस पाहावयास मिळतात. मात्र शहापूर तालुक्यातील उंबरखांड ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच दिपक निमसे यांनी आपल्या पस्तीस वर्षांपूर्वी निधन झालेल्या वडिलांचा पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामपंचायत परिसरातील तीनशे गोरगरीब कुटुंबांना ब्लँकेटचं वाटप करून आपल्या वडिलांना तसेच समाजसेवक रुपजी वांगड आणि पस्तीस वर्षांपूर्वी वडिलांचे निधन झाल्याने त्यांच्या निधनाचा ध्यास घेऊन अन्नाचा त्याग करणारी त्यांची सहा वर्षीय बहीण हिचे देखील वडिलांच्या निधनानंतर एकाच महिन्यात निधन झाल्याने अरुणा निमसे यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहिली आहे. माजी उपसरपंच निमसे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं शहापूर तालुक्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी जिजाऊ संघटनेचे तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, अनिल घोडविंदे, उपसरपंच रमेश भोईर, उपसरपंच किशोर शेलवले, सरपंच शरद मोगरे, निवृत्ती निमसे, बाळू निमसे, विष्णू निमसे, वालकू निमसे, मारुती निमसे, जगदीश घरत, सुधीर विशे, सामाजिक कार्यकर्ते योगेश हजारे, जयवंत भडांगे आदी मान्यवरांसह बहुसंख्य प्रतिष्ठित नागरिकांनी हजेरी लावली होती.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.